हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल आणि व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला अंदाजा आलाच असेल. तर आज मी तुमच्याशी माझ्या स्वतःच्या कमाईतून घेतलेली एक वस्तू शेअर करणार आहे आणि हे सगळं सांगण्यामागचं ना दोन कारणं आहेत. सगळ्यात आधी तर माझी इच्छा, स्वप्न आणि त्यानंतर एक सर्वसामान्य स्त्री किंवा गृहिणी. आता यातून मी माझा अनुभव सांगणार आहे आणि तुम्हालाही यातून थोडं तरी motivation मिळेल अशी अपेक्षा करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चला मग आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया.
सध्याची सगळ्यांचीच परिस्थिती अशी आहे की सकाळी उठल्यानंतर कामांचंच डोक्यात येतं. आज काय काम करायची, कशाची cleaning करायची, फराळामध्ये काय बनवायचं, याच सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यात फिरत असतात. आणि ही कामं एकदा का सुरू झाली की संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही ती बंद होत नाही. मग म्हटलं चला आज कामांची सुरुवात करायच्या आधीच आपण स्वतःकडे जरा लक्ष देऊया, कारण या कामांच्या नादात ना आपला अवतार होऊन जाईल. म्हणजे दिवाळीला घर तर मस्त चमकेल पण आपण कसे दिसूया, म्हणून सगळ्यात आधी मी हेअर कलर करून घेतला. मी नेहमी म्हणजे आता बरेच दिवस झाले मी बायोटिकचा हेअर कलर यूज करते आणि चांगला आहे. हेअर कलर लावून घेतला. त्यानंतर मी रेझर वापरते. मोस्टली मी रेझरच वापरते कारण आता मला पण थ्रेडिंग करायचं ना खूप जास्त कंटाळा येतो. रेझरने काम अगदी झटक्यात होतं आणि पेन पण होत नाही. तर फोरहेड करून घेतलं, अप्पर लिप करून घेतलं आणि त्यानंतर मस्त असा फेस पॅक लावला. कारण आत्ताही याकडे जर दुर्लक्ष केलं असतं ना तर मग आजही वेळच मिळाला नसता, म्हणून सुरुवातच यापासून केली. आता फेस पॅक लावल्यानंतर सकाळची जी कामं होती ती करून घेतली आणि त्यानंतर मस्तपैकी आंघोळ करून फ्रेश झाले. आणि बाल्कनीतली एक मस्त अशी गोष्ट तुम्हाला दाखवते. बघा, मी तर अपेक्षाच सोडली होती कारण मला हा एक्सपिरियन्स नव्हता, मी याआधी असं केलंही नव्हतं. आता हे डायफन आहे, त्याचे जे कटिंग्स लावले होते ना ते बघा एकदम मातीमध्ये घुसलेत असे, मला वाटलं की गेले ते, म्हणजे खराब झालेत, पण मस्त नवीन कोंब आलेत त्याला, म्हणजे नवीन ग्रोथ आली आहे आता. आणि इतकं मन प्रसन्न झालं ना ते बघून. माझंच सोडा, ज्यांनी मला सांगितलं होतं ना की नीता असं कर, तू टेन्शन घेऊ नकोस, त्याला नक्की येईल, बघा त्यांना पण नक्की आनंद होईल आणि ते सुद्धा नक्की कमेंट करतील. तर मला तर खूप आनंद झाला कारण माझा फर्स्ट टाईम हा एक्सपिरियन्स होता. स्पेशली कटिंग्समधून असे प्लांट्स ग्रो होत आहेत. त्यानंतर मी स्वयंपाक केला. स्वयंपाकामध्ये मस्त पनीरची भाजी आणि पराठे होते. आता ते झाल्यानंतर डोक्यात कामं तर आहेच, फराळाचं मला बनवायचं होतं. सगळ्यात आधी तर मी ड्रायफ्रूट खूप सारे कट करून ठेवले आणि अनारशाचं कायच सांगू मी तुम्हाला आता. अनारसे मला लहानपणापासून आवडतात, म्हणजे आई बनवायची ना तर सगळ्यात उत्साहाने मी कोणतं काम करत असेल ना तर ते म्हणजे अनारसे. छान मी लाटून द्यायचे, आई तळायची आणि ते तळलेले गरमागरम अनारसे, स्पेशली थोडेसे करपलेले अनारसे मला खूप आवडायचे. पण काय होतं ना, आपण लग्नानंतर म्हणा किंवा आपल्या अंगावर जेव्हा कामं पडतात ना तेव्हा खरंच आपण आपल्या आवडी विसरतो. मला इतके आवडतात अनारसे, पण तरीसुद्धा त्याचं काम एवढं जास्त असताना मी आईला बघायचे, पण मी कधीच ट्राय केले नाही. आता अचानक मला रिलायन्समध्ये ना हे एक अनारसाचं रेडीमेड पीठ दिसलं. म्हटलं चला रेडीमेड पीठ आहे तर आपण करू शकतो. आणि बघा काय घोळ केलाय मी, त्या पिठामध्ये इतकं जास्त दूध घातलंय ना, फर्स्ट टाईम करत असाल तर असा हा घोळ होतोच. बरं झालं की पूर्ण पीठ मी एकत्र घेतलं नव्हतं, थोडं थोडं करून मला करायचं होतं. नशीब ते जे जास्त चिकट झालं होतं ना, म्हणजे दूध जास्त झालं होतं, ते पीठ सगळं बाजूला काढलं आणि दुसरं तयार करायला घेतलं. थोडं थोडं करत मी त्यात पीठ मळत गेले आणि मस्त एक सॉफ्ट डो तयार झाला. आणि त्यावर लिहिलं पण होतं की असं प्लास्टिकवर थापायचं आणि त्यानंतर तेलात टाकायचं. खरं सांगू खूपच वेळ लागत होता. फायनली करता करताच आपल्याला समजतं की सहज हाताने थापलं आणि त्या हातानेच उचललं ना तर जरा लवकर होते. आणि तळायला थोडासा उशीर लागतो कारण लो फ्लेमवर तळायचे असतात, नाहीतर आतमधून ते कच्चे राहिले असते. म्हणून परत मी आज 2 कढया ठेवल्या. आणि हे गुळाचे अनारसे असतात त्याचा कलर असाच असतो. साखरेचे पण मला आवडतात आणि हे जे बनवले होते ना गुळाचे ते सुद्धा सुपर टेस्टी झाले होते. तुम्हाला सुद्धा जर असं पीठ मिळालं ना रेडीमेड तर नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. तर ही आहे ती मोठी वस्तू जी मी माझ्या स्वतःच्या कमाईतून घेतलेली आहे. तर ही LGची 8 kgची मशीन आहे, ऑटोमॅटिक. आणि जेव्हा माझी मशीन खराब झाली होती तेव्हा किती जणींनी मला सजेस्ट केलं होतं की नीता आत्ता घेशील तर ऑटोमॅटिक मशीन घेतील, घे आणि फ्रंट लोड घे. पण मला फ्रंट लोड घ्यायची नव्हती, त्याची कारणं आहेत बरीचशी. पण आता मी त्याची कारणं न सांगता आम्ही ही का घेतली तुम्हाला सांगते. तर ही LGची 8 kgची fully automatic top load washing machine आहे आणि फीचर्सही यात खूप छान मिळाले आहेत. सगळ्यात आधी तर 8 किलो मशीन आहे, म्हणजे मोठं कुटुंब असेल किंवा नॉर्मल 4-6 लोकांचं कुटुंब असेल ना तर आरामात कपडे धुतले जातात. त्यानंतर टर्बो ड्रम टेक्नॉलॉजी दिलेली आहे, या ड्रममुळे आणि पल्प सेंटर दोघंही उलट दिशेत फिरतात, त्यामुळे सगळं आम्ही सर्च केलं आहे, त्यानंतर मी हे सगळं घेतलं आहे आणि म्हणूनच एवढ्या डिटेलमध्ये तुमच्याशी शेअर करू शकते. कपडे नीट स्वच्छ होतात आणि फॅब्रिक जे आहे ना ते पण झिजत नाही किंवा त्याचं झिजत नाही असंच आपण म्हणू. आता यात स्मार्ट इन्व्हर्टर मोटर पण आहे, म्हणजे त्यामुळे आवाज पण कमी होतो आणि वीज पण कमी वापरल्या जाते. नाहीतर काय होतं, त्या सेमी ऑटोमॅटिक मशीनचा ना आवाजच एवढा जास्त व्हायचा आणि मेन म्हणजे ती बाहेर आहे ना त्यामुळे तो पूर्ण आवाज फिरायचा असा. आता ही मशीन पण चांगलीच आहे, तर तिला मी एका साईडला बाल्कनीत ठेवून देते. आणि आता याला सेकंड हँड विकायची की मावशींना द्यायची हा आमचा निर्णय अजून व्हायचा आहे. आता इन्स्टॉलेशनसाठी हे दादा आले होते आणि लगेचच इन्स्टॉलेशन झालं. धनत्रयोदशीच्या दिवशी आम्हाला ही मशीन रिसीव्ह झाली होती, पण तेव्हा कशी ती ओपन केली नाही कारण इन्स्टॉलेशन बाकी होतं. तर आता इन्स्टॉलेशन होतं आहे आणि इन्स्टॉलेशनच्या आधीच ना आम्हाला त्याच्यासाठी स्टँड पण घ्यायचं होतं, पण स्टँड थोडंसं लेट आलं असतं, ऑनलाईन ऑर्डर केलं आहे पण ते लेट आलं असतं. मग आता ते आल्यानंतर आम्ही मशीन कशी ठेवणार म्हणून या दादांकडेच ना स्टँड अवेलेबल होते, मग त्यांच्याकडूनच आम्ही ते स्टँड परचेस केलं आणि आता ते सगळी फिटिंग वगैरे करतात. वेळेवर घेतलं म्हणून 100-200 रुपयाचा फरक पडला आहे, पण म्हटलं ठीक आहे, सगळ्या कामांमध्ये हे काम होऊन गेलं ना की नंतर मग आम्हाला ते सगळं करावं लागणार नाही. ॲक्च्युली आम्हाला कवर पण घ्यायचं आहे, पण कवर आपण नंतर टाकू शकतो. मशीन उचलून त्या स्टँडवर ठेवणं थोडंसं जड झालं असतं, त्यांना कशी सवय असते तर ते पटकन करतात. आता LG brand आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, 8 किलो कॅपॅसिटी आमच्यासाठी इनफ होती, 5 स्टार रेटिंग आहे आणि सगळं काही एका मशीनमध्ये आणि तेही बजेटमध्ये आम्हाला मिळत होतं. या मशीनची किंमत 19,490 अशी काहीतरी आहे, पण आता सगळीकडे ऑफर्स चालू होत्या ऑनलाईन शॉपिंग ॲपवर, त्यानंतर कार्ड्सचे काही ऑफर लागतात, तर ते सगळे ऑफर्स ॲड केल्यानंतर आम्हाला ही मशीन I think 16,000ला पडली, जी की खूप मस्त किमतीमध्ये अगदी बजेटमध्ये मिळाली आणि छान आहे मशीन. कलर जो मला हवा होता तोच मिळाला. आणि आता घरी नवीन वस्तू आली की ती वापरण्याची किंवा ती ट्राय करण्याची एक्साइटमेंटही तेवढीच असते. आणि त्यामध्ये कसं LED display आहे, त्यामुळे तो सुरुवातीला मला तर नाही कळला, त्या दादांनी समजावून सांगितलं आणि समजावता समजावताच ना मी त्यामध्ये कपडे पण वॉश करायला टाकले होते. तर अगदी सोपं आहे, फक्त स्टार्ट पॉवर ऑफ आणि स्टार्ट बटन ऑप्शन ऑन केलं की सगळं नंतरचं आपोआप कळतं. आता ते करत नाही ना आपण कधी, त्यामुळे आपल्याला थोडंसं वाटतं की जमेल ना, पण अगदी पहिल्याच याच्यात जमलं. कलर तर सध्या हाच ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि आम्ही कवर पण ना याच कलरमध्ये ऑर्डर केला आहे. 8 kgची मशीन आहे, LED display आहे, टर्बो ड्रम आहे, ओव्हरऑल मशीन खूप छान आहे.
तर फायनली मशीनचं इन्स्टॉलेशन झालं आणि मी ती ट्राय पण करून बघितली, म्हणजे कपडे पण वॉश करून बघितले, कारण माझी एक्साइटमेंटच तेवढी होती. आता या सगळ्याबद्दल सुरुवात करते, ती म्हणजे माझ्याबद्दल. आता मला काही खूप असे पैसे खर्च करायची सवय नाही आहे, लहानपणापासूनच ती सवय नाही आहे. लहानपणापासूनच तडजोड करणे आणि हाती पैसा जरी असला ना तरी काही घ्यायचं असेल तर ती वस्तू न घेणे किंवा ते पैसेही आपल्याजवळ सेव्ह करून ठेवणे, अशी मोस्ट ऑफ the स्त्रिया अशाच असतात ज्या खर्च करण्यापेक्षा सेव्ह किती करता येईल याचा विचार करतात. आणि ती आपली सवय पण असते. जसं आपण ज्या फॅमिलीमध्ये वाढतो किंवा जशी आपल्याला लहानपणापासून सवय असते तसंच आपण ते पुढे फॉलो करत असतो, कितीही पैसा असला तरी. आता याला तुम्ही तडजोड म्हणा किंवा कंजूशी म्हणा, पण 98% स्त्रिया ह्या अशाच असतात. आता तरी पण असं वाटतं मला आता की बऱ्यापैकी माझा हात मी आता मोकळा ठेवते, म्हणजे आता हाती पैसा येतो तर असं वाटतं की आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्या घरासाठी किंवा असं जे काही करता येईल, थोडीशी सेविंग करता येईल तर ती आता आपण करू शकतो आणि या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. सो ही एक माझी सुरुवात आहे. आणि आता माझ्या मागच्या मशीनबद्दल सांगायचं झालं तर मी त्याचं झाकण तुटलं आहे किंवा त्याला किती वर्ष झालं आहे हे मध्ये मध्ये तुमच्याशी शेअर करत होते आणि त्यातल्या त्यात तुमचे सजेशन, तुमच्या कमेंटही अशा होत्या की नीता जाऊ दे, कशाला एवढं लक्ष देतेस, ते झाकण तुटलंय तर ते तुटू दे, ती मशीनच बोलते की आता मला चेंज करा आणि तू एखादी नवीन मशीन घे, ऑटोमॅटिकमध्ये जरा ट्राय कर. तर तुमचे सजेशन मिळाले, त्यानंतर माझं सर्चिंग चालू झालं. ॲक्च्युली डोक्यात खूप दिवसापासून होतं, पण कसं असतं ना, एक मिडल क्लास फॅमिली म्हटलं की आपण जी वस्तू आहे घरात ती व्यवस्थित चालते. हा थोडंफार त्याचं तुटलं असेल पण तरीही ती चालत असेल तर आपण ना लवकर स्विच करत नाही की हां एवढ्यानी आपलं काम होतंय ना तर मग आपण चालतोय, असं आपलं चालू असतं. तर आमचंही तसंच होतं की आणि त्यांनी आमचं काम काही अडत नव्हतं, मशीन व्यवस्थित चालू होती, फक्त त्याचं झाकण तुटलं होतं. पण तरी डोक्यात एक होतं की चला आता खूप वर्ष झाले आपल्याला ऑटोमॅटिक मशीन आपण घेऊ शकतो. मग सर्चिंग केलं आणि महत्त्वाचं म्हणजे वेळ यासाठी लागला कारण हे काम मला माझ्या स्वतःच्या कमाईतून करायचं होतं. आणि कितीही नाही म्हटलं तरी आपला तो तडजोडपणा किंवा कंजूशी समोर येतेच, त्यामुळे पण थोडासा उशीर झाला. अश्विनचं चालू होतं की घेऊन टाक, आता दसरा आहे यावेळी घे, पण माझंच जरा चालू होतं की नको आत्ता नको, आपण बघूया पुढे घेऊया. पण आता सध्या ऑफर्स चांगल्या असतात दिवाळीमध्ये, तर फायनली आम्ही तो निर्णय घेतला आणि आमची जी जुनी मशीन आहे ती चांगलीच आहे, आता ती बघू त्याचं काय करायचं तर. पण त्यानंतर मग म्हटलं चला आपण ऑटोमॅटिक मशीन घेऊया आणि ही LGची ऑटोमॅटिक मशीन घेतली. आणि या सगळ्याचा आनंद मी कसा सांगू तुम्हाला, कारण मी ना हे विचारही केला नव्हता किंवा स्वप्नातही आपण विचार करत नाही की आपण हे असं काहीतरी करू शकतो. आणि हे शक्य झालं फक्त आणि फक्त यूट्यूबमुळे. मी काहीतरी एक्स्ट्रा काम करते. आता मी याआधी पण घर सांभाळत होते, आत्ताही व्यवस्थित घर सांभाळते, पण ते घर सांभाळून आता मी माझं एक इन्कम सोर्स जनरेट केलं आहे किंवा मी काहीतरी करते ज्यातून मला थोडंफार इन्कम होतं आणि मी माझ्या इच्छा, माझी स्वप्न जी घरासाठी, माझ्या स्वतःसाठी जी काही करायची आहे ती हळूहळू का असेना पण पूर्ण करण्याचा एक प्रयत्न करते. अदरवाईज जेव्हापासनं माझा जॉब सुटला, 10 वर्ष झालेत आता, रियांश झाल्यानंतर लगेचच मी जॉब सोडला होता आणि तेव्हापासनं हातात असे पैसे नव्हते, त्यामुळे डिपेंडन्सी ऑफकोर्स असते, कधी टोमणेही पडतात आणि हे अगदी नॉर्मल आहे. पण आत्ता थोडा पैसा हातात येतो तेव्हा असं वाटतं की नाही, आपण स्वतःसाठी, आता स्वतःसाठी खूप काही असं मला घ्यायचं नाही. सोनं चांदी हे सगळं मला ऑलरेडी आवडत नाही. माझ्या हातात गळ्यात असं सोन्याचं काहीच नाही आहे, माझ्या गळ्यात नाही आहे, कानात नाही आहे आणि हातात पण नाही आहे. इव्हन अंगठी पण मी घालत नाही. त्यामुळे सोन्या चांदीचं मला काहीच वेड नाही आहे, त्यामध्ये माझा पैसा कधीही खर्च होणार नाही. फक्त माझे पैसे कुठे खर्च होतात, ज्वेलरी म्हणा, आर्टिफिशियल ज्वेलरी किंवा कपडे म्हणा, यामध्येही मी खूप काही असं इन्व्हेस्ट करत नाही. त्यामुळे असं वाटतं मला की आत्ता मी काहीतरी करू शकते माझ्या घरासाठी आणि बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी मी केलेल्या आहेत ज्या मला आवडतात. सो ही एक माझी जर्नी आहे आणि ही मला इथून कंटिन्यू करायची आहे. प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपण आपल्या घरासाठी काहीतरी करावं, पण हाती पैसा नसतो, मनात इच्छा असते, ती मनातच राहून जाते आणि आपण काहीच करू सोडा.
त्यासाठी शकत नाही.
पण आपल्या स्वतःसाठी सुद्धा आपल्या मनात खूप साऱ्या इच्छा असतात, पण त्यासुद्धा आपण पूर्ण करू शकत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण घरी राहून सुद्धा असा छोटा मोठा बिझनेस करू शकतो. फूड बिझनेस आहे, ऑनलाईन बिझनेस आहे, किंवा आपल्याला जी गोष्ट येत नाही, आपला इंटरेस्ट आहे, त्याचं नॉलेज घेऊन ती शिकून असं आपण एखादं काहीतरी इन्कम सोर्स जनरेट करू शकतो, ज्यामुळे आपल्या हाती थोडासा पैसा येतो. आणि पैसा आल्यानंतर जेव्हा असं काहीतरी आपण करतो ना, त्यामुळे आपला कॉन्फिडन्स आणखी जास्त वाढतो. आता ही जी माझी जर्नी आहे, हा जो प्रवास आहे तो तर कंटिन्यू पुढे चालूच राहणार आहे. पण या प्रवासात तुमची जी मला साथ मिळतं, तुमचं जे प्रेम मिळतं, सपोर्ट मिळतं, ते मी कधीच विसरणार नाही. त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुमच्याशिवाय हे कधीच पॉसिबल झालं नसतं. मी माझे प्रयत्न चालू ठेवते, पण माझ्या प्रयत्नांना तुम्ही सपोर्ट करता, त्यामुळे हे सगळं मी करू शकले. आणि असाच जेव्हाही मी काहीही करत असते किंवा मी यूट्यूबच्या माध्यमातून जेव्हाही काहीही पण घेते किंवा काहीही अचीव करते, मग ते एक सबस्क्रायबर लिमिट असू देत किंवा काही पण असू देत, नेहमीच मी तुमचे आभार मानते, कारण खरंच तुमच्याशिवाय हे शक्य नाही आहे. आणि या प्रवासात मला तुमची साथ आणखी पण हवी आहे. सो I hope तुमची साथ अशीच मला मिळेल. आणखी बऱ्याच गोष्टी आहेत माझ्या डोक्यात, बरीच स्वप्न आहेत जी मला पूर्ण करायची आहे. आणि हा ना आपल्या मनुष्याचा स्वभाव असतो, म्हणजे एखादी गोष्ट आपण पूर्ण केली की आपलं एक दुसरं गोल क्रिएट होतं किंवा आपल्या डोक्यात एक दुसरं काहीतरी असतं की हां आता हे झालं आहे, आता मला हे करायचं आहे. आणि हा आपला स्वभाव आहे, आपण ना स्टॉप होत नाही आणि हे असलं पण पाहिजे. आपल्या डोक्यात प्रत्येक वेळी काही ना काही असलं पाहिजे, कारण त्या गोष्टीसाठीच मग आपण आपले प्रयत्न चालू ठेवतो. आपलं एक गोल असतं, ते अचीव करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. सो माझ्या डोक्यात पण बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या मला पूर्ण करायच्या आहेत आणि माझे प्रयत्न मी चालू ठेवेल. कधी कधी असं होतं की व्हिडिओ वेळेवर येत नाही किंवा कधी शक्य होत नाही, घर सांभाळून, रियांशचा अभ्यास घेऊन, कधी वेगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, त्या करता करताना यातून थोडासा वेळ काढावा लागतो. सो I hope तुम्ही ते समजून घ्याल, कारण प्रत्येकाची आपल्या घरातली रिस्पॉन्सिबिलिटी आधी असते, ती पूर्ण केल्याशिवाय आपण दुसरीकडे जास्त लक्ष देत नाही. पण तरीसुद्धा इथून माझी जी जर्नी आहे ती आणखी चांगली करण्याचा मी प्रयत्न करेल. I hope या पुढचे व्हिडिओ तुम्हाला आणखी जास्त आवडतील. आणि हे सगळं सांगण्याचं जसं मी बोलले की उद्देश हाच होता की मी सुद्धा एक सर्वसामान्य गृहिणीच होते. आता जॉब सोडून मला 10 वर्ष झाली आहेत. 10 वर्षापासून माझ्या हाती पैसा नव्हता, पण आत्ता जेव्हा कुठे मी माझ्या हाती पैसा येतो, मी काहीतरी स्वतः करू शकते, तेव्हा माझा कॉन्फिडन्स लेवल, माझी आणखी काहीतरी करण्याची जिद्द आहे ती आणखी वाढलेली आहे. सो या व्हिडिओतून मी तुम्हाला हेच motivation देईल की फक्त एक सर्वसामान्य गृहिणी म्हणून राहू नका. आपण घरी बसूनही असं काहीतरी इन्कम जनरेट करू शकतो ज्यातून आपल्याला 4 पैसे मिळतील. नवऱ्याचा लाखभर पगार असला ना तरीसुद्धा आपले 100 रुपये, आपले 1000 रुपये ते आपले असतात. आपल्याला त्यासाठी कोणी काही बोलू शकत नाही, अडवू शकत नाही. त्यामुळे एक स्वतःच्या मनात जिद्द असेल काहीतरी करण्याची, आणि वय काहीच नसतं, सुरुवात महत्त्वाची असते. तर सुरुवात करा आणि खरंच काहीतरी करायचं असेल ना तर ही सुरुवातच महत्त्वाची असते. सो परत एकदा सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते, कारण मी स्वप्नातही विचार केला नव्हता खरंच हे शक्य झालं नसतं. जी काही थोडीफार तडजोड आपण करतो, सेव्हिंग करतो, त्यातून थोडेफार पैसे जमा होतात, पण अशी काहीतरी मोठी वस्तू विकत घेणे हे स्वप्न स्वप्नच राहिलं असतं. पण मी ते प्रत्यक्षात घडवलं आणि आणखीही प्रयत्न असाच करेल. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याही आयुष्यात किंवा तुम्हीही असं काहीतरी केलं असेल ना तर तुमचाही अनुभव ऐकायला मला खरंच खूप खूप आवडेल, कारण जेव्हा आपण असा एक्सपिरियन्स ऐकतो ना आपल्या मनात आणखी जिद्द निर्माण होते. सो सांगायला विसरू नका कमेंटमध्ये की तुमचाही असा काय एक्सपिरियन्स होता. सो अशी होती माझी ही आजच्या या मोठ्या वस्तूची कहाणी, माझा एक्सपिरियन्स आणि माझा आनंद. आणि मला माहिती आहे या माझ्या आनंदात तुम्हीसुद्धा सहभागी व्हाल. तुमच्या आणखी छान छान कमेंट्स येतील की येस, बरं केलं नीतास, ऑटोमॅटिक मशीन घेतली, पाहिजेच होती, किती वेळा सांगत होतो. सो तुमचे पण खूप खूप मनापासून आभार. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope मी तुम्हाला थोडं तरी मोटिवेट केलं असेल आणि खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पहिल्यांदा चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. चलो, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.